नमस्कार यूट्यूबकर, चला आज आपण पाहणार आहोत घरच्या चवीमध्ये अगदी हॉटेलसारखा मेदू वडा एकदम परफेक्ट बनतो. त्याच्यासाठी टिप्स आणि ट्रिक्स चांगले आहेत. चला मग त्याला फॉलो करून आपण आज बनवता मेदूवडा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. डाळ आपली घरचीच आहे. तर पहा दोनशे ग्राम उडदाची डाळ आहे, स्वच्छ निवडून वगैरे घेतली आणि त्याच्यामध्ये घातलेले आहेत तांदूळ. तांदूळ फार थोडेसे घालायचे, चार चम्मच म्हणल्या तरीही चालेल. आता स्वच्छ आपण दोन्हीही मिसळून धुवून घेऊता. एक दोन वेळेस धुवून घ्यायचे आणि पाणी चांगलं एक इंच वर येईल इतकं त्याच्यामध्ये घालून एक चार ते पाच तासासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. पाच तास झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. जसं असं भिजूनही जाऊ द्यायची नाही, पाच तास पुरेसे झाले. जर टाईम असेल तर रात्रीला ठेवल्या तरीही चालेल. सकाळी आपल्याला नाश्त्यासाठी हे तयार होतात मेदूवडे. तर पहा डाळीचं पूर्णपणे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीचं पूर्णपणे पाणी काढून झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान असं याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही आणि अगदी जास्त आपल्याला पाणी टाकायचं नाही. या पद्धतीचं आपल्याला पाहिजेत आहे बॅटर. त्याच्यासाठी काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घालून याला एकदम दाटसर असं याला वाटून घ्यायचं आहे. हवं तर थोडेसे कणाळ राहिले ना तरीही चालेल, थोडीशी त्याच्यामध्ये प फक्त डाळ ठेवायची नाही. तर पहा सर्व ही डाळ आता वाटून झालेली आहे. तर लास्टला आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यात मिरची आणि आलं घालायचं आहे. तर चार मिरची आणि एक इंच आलं मी घातलेलं आहे. त्याची सुद्धा एकदम छान आणि बारीक पेस्ट केलेली आहे. मुलं आहेत म्हणून मिरचीचं पेस्ट केलं आहे, तुम्ही त्याचे काप करून टाकले तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचे, मोठा एक चमचभर मीठ घातलेलं आहे. आपल्याला अर्धा चमच घालायचे आहे जिरं आणि त्याच्यासोबतच घालायचा आहे ओवा. हातावर छान चोळून घ्यायचा, एक चमच घातल्या तरीही चालेल ओवा. थोडेसे कढीपत्त्याचे पानं तोडून याच्यामध्ये घालायचे आणि एकदम छान असं फेटून घ्यायचं. फेटून घेतलं की काय होतं, पीठ असं हलकं होतं आणि हलकं झाल्याच्या हलकं झाल्याने एकदम मस्त आणि परफेक्ट आपले हे वडे तयार होतात. जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिट लागतात. छान असे याला फेटून घेतलं की काय करायचं, एका दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, हात ओला करायचा आणि एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगते, जर नवीन असेल ना तर या पद्धतीने केल्या तर एकदम सोपे आणि सुरळीत तुम्हाला हे वडे करता येतील. पहा इथे एक मी ग्लास घेतला आहे, त्याच्यावर एक कॉटनचा कपडा घालून घ्यायचा आणि एक छोटीशी आपल्याला पन्नी घ्यायची आहे. या पद्धतीने एकदम घट्ट असं आपल्याला ग्लासला लावून घ्यायची आणि त्याच्यावर लावायचं आहे रब्बल. रब्बल लावल्याच्या नंतर एकदम थाट अशी पन्नी होते आणि वडे आपल्याला करायला एकदम सोपे होतात. पन्नीला थोडंसं तेल लावायचं आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. गोळा घेऊन या पद्धतीने याच्यावर पैस करून घ्यायचा हलकासा, मध्ये एक होल करायचा आहे. हात थोडासा ओला करायचा जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आता पहा तेल छान तापलं गेलेलं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये आपल्याला वडा हा सोडून द्यायचा आहे.
लक्षात ठेवा, एकदम गरम आपल्याला तेल करायचं नाही, हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये वडे या पद्धतीने आपण सोडून घेणार आहोत. तर सुरुवातीला एक सोडायचा, त्याच्यानंतर दुसरा, आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. पहा, ग्लासवर केल्याच्या नंतर तेलामध्ये जेव्हा सोडतात ना तेव्हा एकही वडा आपला हा फुटत नाही किंवा काही होत नाही. एकदम परफेक्ट असे वडे जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर एकदम छान आणि परफेक्ट हे बनल्या जातात. तर पहा, या पद्धतीने आपल्याला सर्वही वडे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता साधारण चार ते पाच घालायचे, जसे तुम्हाला करणं होतील ना तसे घालून घ्यायचे. हलकेसे कमी जास्त जरी तळले तरीही हरकत नाही. आपण याला पलटून एकदम छान आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर पहा, चार आपण सुरुवातीला घालून घेतलेत आणि चारीलाही छान असं तळून घ्यायचं आहे. तर पहा, दोन सुरुवातीला छान असे आपण काढून घेऊता, एकदा छान तळले गेलेले आहेत. पुन्हा राहिलेले दोन काढून घ्यायचे आणि त्याच पद्धतीने दुसरेही वडे असेच आपल्याला घालून घ्यायचे. तर पहा, एकदम सोपी ट्रिप आहे ना, एकदम छान आणि परफेक्ट हे वडे बनल्या जातात. तुम्ही जर पळीवर किंवा हाताने केल्या तर खूप जास्त वेळ लागतो, तर या पद्धतीने केल्या तर परफेक्ट एकाच प्रयत्नात तुम्ही हे वडे नक्की करू शकाल. तर पहा, आपल्याला साधारण तळायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम ते लो हीटवर आपल्याला गॅस करत करत तळवायचा आहे. हाय हीटवर जर केला गॅस तर तळणार नाहीत, आतमधून कच्ची असतील. त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीला तेल छान गरम होऊ द्यायचं, म्हणजे आपल्या डाळीचं पीठ ओलं राहते. त्याच्यामुळं एकदम कमी जर आचेवर तुम्ही घालून घेतल्या ना तर एकदम तेलकट होतात. तर सुरुवातीला आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं त्याच्यानंतर आपल्याला लो ते मीडियम हीटवर गॅस ठेवत त्याला तळून घ्यायचं. तर पहा, सर्वही आपले वडे तळून झालेले आहेत. तर या पद्धतीचे हे मेदूवडे नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील.